आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन कहाणी घेऊन आलेलो आहे. ही कहाणी आहे ओडिसा राज्यामधल्या कटक शहरातली. कटक शहरातल्या सर्वात मोठ्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधली. मनीष तिथे कामाला लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मनीष सोबत काय घडतं, मनीष कोण होता आणि आजची मनीषची काय परिस्थिती आहे. ही घटना आपल्यासोबत शेअर केली आहे मनीषच्या एका मित्राने. ही घटना घडली होती दोन हजार पाच साली. त्यावेळेस मनीषचं वय होतं बावीस वर्ष. शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपण म्हणतो ना की ज्यावेळेस आपल्याला कुठल्या गोष्टीचा अनुभव येतो त्यावेळेसच समजतं बाबा तसं पण असतं, ते सुद्धा खरं असतं. तर तशीच मनीष सोबत एक भयानक घटना घडते. ती घटना मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ही कहाणी आहे कटक शहरातल्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलची. सर्वात मोठं सरकारी हॉस्पिटल. सर्वात मोठं सरकारी हॉस्पिटल म्हटलं की सर्वात जास्त केसेस त्याच हॉस्पिटलमध्ये येतात. ते भयानक भयानक केसेस त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि कटक शहरातल्या सर्वात मोठ्या हॉस्पिटल असल्यामुळे मर्च्युरी हाऊस सुद्धा खूप मोठं होतं. साधारण भाषेत जर समजायचं म्हटलं तर डेड बॉडी हाऊस, आपण आपल्या मराठीमध्ये त्याला मुर्दा घर म्हणतो. तर ही कहाणी मनीष सोबत घडली दोन हजार पाच साली. आज जवळजवळ त्या घटनेला वीस वर्ष होत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सस्पेन्स, थ्रिलर सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये ऐकायला बघायला मिळतील. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की हेडफोन असेल तर हेडफोन लावा, इयरफोन असेल तर इयरफोन लावा. तुम्हाला सगळा थरार या व्हिडिओमध्ये ऐकायला आणि पाहायला मिळणार. मनीष हा मूळचा ओडिसा, ओडिसामधील भुवनेश्वर ह्या शहरातला.
एका कार्पेंटरच्या हाताखाली तो काम करायचा आणि त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याच्या कुटुंबामध्ये टोटल पाच लोक, आई वडील, बहीण, स्वतः तो आणि एक म्हातारे आजोबा. त्याचे वडील सतत आजारी असायचे आणि फक्त मनीषच काम करायचा. मनीष एका कार्पेंटरच्या हाताखाली काम करायचा आणि त्याच्यातनं जे पैसे मिळायचे त्याच्यापासनं त्याचं कुटुंब हे पोसायचा. कार्पेंटरचं काम करत असल्याने एवढे काय खास त्याला पैसे मिळत नव्हते, कारण तो एक साधारण कामगार होता. त्याच्याकडे कुठलेही क्वालिफिकेशन नव्हतं. तो बऱ्याच वेळा बऱ्याचशा लोकांना सांगतो की मला एखादं चांगलं काम असेल तर सांगा, मी नक्की त्या कामावरती जाईल. वडील सतत आजारी असायचे, पैशाची घरात थोडी टंचाईच असायची. दवाखान्याचा खर्च, त्यांच्या औषधांचा खर्च, त्याच्यामुळे मनीष थोडासा हतबल झालेला. सर्व लोक घरातच, फक्त एकच मुलगा आणि तोही फक्त बावीस वर्षाचा, जास्त अनुभवी नाही आणि जास्त दुनिया बघितलेली सुद्धा नाही. बरेच दिवस नवनवीन कामं शोधतो, पण त्याच्या मनासारखं त्याला काम कुठेही मिळत नाही, कारण त्याला जी पगाराची अपेक्षा होती तेवढा पगार त्याला कुठंच मिळत नव्हता. एक दिवस कार्पेंटरचं काम करत असताना एक व्यक्ती त्यांच्या दुकानावरती येतो आणि त्याच्यासोबत बोलू लागतो. बोलता बोलता तो व्यक्ती त्याला बोलतो की कटक शहरामध्ये जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉयची भरती चालू आहे, तू एकदा जाऊन ये, पगारही चांगला मिळेल, थोडंसं लांब जावं लागेल पण ठीक आहे, तू एकदा जाऊन ये. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती चालू असते, पण ठीक आहे, पेमेंट चांगला मिळणार, यामुळे तो जाम खुश होतो. त्याचं कामही होतो, त्याला नोकरी लागते. तो तिथनं घरी येतो आणि आई वडिलांना सांगतो की मला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहे, पण पगार ठीकठाक मिळणार आहे. दिवसभर तो खुश राहतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला कामावरती जायचं असतं. सकाळचं त्याचं बाकीचं काम उरकून तो कटक शहराकडे निघतो, त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. त्याला पहिल्या दिवशी चार्ज मिळतो जनरल वॉर्डचा. आपल्या सर्वांना माहिती आहे की वॉर्ड बॉयला काय कामं असतात. जर एखादा ॲक्सिडेंट पेशंट आला, एखादा इमर्जन्सी पेशंट आला, एखाद्याला ऑक्सिजनची गरज आहे, तर अशी कामं त्याला करावी लागतात. तर त्याला त्या दिवशी चार्ज मिळाला जनरल वॉर्डचा.
जास्त एक्सपिरियन्स नसल्यामुळे जे अनुभवी लोक होती ती त्याला बोलतात की आज तुझा पहिलाच दिवस आहे, आज थोडंसं तू पाहून घे कोण काय करतं, कोण कुठली कामं करतं, तुझं काम काय आहे, तर तू हे थोडंसं शिक, म्हणजे तुला नंतर न सोपं जाईल. तर त्या दिवशी त्याला कुणीच कुठल्या कामाचा फोर्स करत नाही. बरेचसे पेशंट येतात, बरेचसे पेशंट जातात, ऍक्सिडेंट पेशंट येतात, ऍडमिट होतात, या सगळ्या गोष्टी तो त्या दिवशी पाहतो. संध्याकाळची सुट्टी होते आणि घरी येतो, खुश असतो, त्याच्या मनासारखं काम, लोकही त्याला चांगले मिळालेले असतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो कामावरती जातो आणि त्याचं तेच रुटीन. त्याला थोडीशी माहिती होते, त्यालाही थोडासा कामामध्ये आनंद यायला सुरुवात होते. एक आठवडा होतो, बऱ्यापैकी त्याला त्या हॉस्पिटलची सुद्धा माहिती होते आणि त्याचं जे काम आहे त्या कामाविषयी सुद्धा त्याला थोडा अनुभव मिळतो. एक आठवडा पूर्ण होतो. दुसऱ्या आठवड्याने त्याची शिफ्ट चेंज होणार होती. पुढच्या आठवड्यामध्ये त्याला नाईट शिफ्ट मिळणार होती. सुट्टीचा दिवस संपतो आणि त्याचा नाईट शिफ्टचा दिवस येतो. त्याची ड्युटी ही रात्री सात ते सकाळी सात पर्यंत होती. संध्याकाळचा तो पुन्हा कामावरती निघतो, हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. त्याला त्या दिवशी जनरल वॉर्डमध्येच चार्ज मिळतो. रात्रभर त्याला जनरल वॉर्डमध्येच काम करायचं असतं. काम शिकल्यामुळे त्याला आता कुठलीही अडचण येत नसत आणि बाकीच्या लोकांसोबत त्याची ओळखही झालेली असते. साधारणतः दहा साडेदहा वाजलेले असतात आणि एक भयानक विचित्र असा प्रकारचा ऍक्सिडेंट झालेली केस तिथे येते. त्या पेशंटला त्याला इमर्जन्सी एरियामधनं त्या वॉर्डमध्ये घेऊन जायचं असतं. इमर्जन्सी एरियामध्ये एक ॲम्ब्युलन्स येऊन थांबते. त्या ॲम्ब्युलन्समध्ये एक विचित्र प्रकारचा अपघात झालेला व्यक्ती असतो. त्या व्यक्तीचं पूर्ण तोंड हे चेपलेलं असतं. त्या व्यक्तीचा एक हात हा तुटलेला असतो आणि एक पाय हा अर्धवट असतो, म्हणजे लोंबकळत असतो. ती व्यक्ती जवळजवळ मृतच असते, पण ह्यांचं कामच ते ॲम्ब्युलन्समधनं त्या व्यक्तीला स्ट्रेचरवरती ठेवतात. एवढा भयानक अपघात किंवा एवढा विचित्र प्रकारचा ऍक्सिडेंट अशा प्रकारचा व्यक्ती त्याने त्याच्या आयुष्यामध्ये कधीच पाहिलेला नसतो. त्याला ते पाहून थोडंसं घाबरल्यासारखं होतं. तो थोडासा भीतो.
पण त्याचं काम असतं, त्याला करायचं असतं, कारण त्याच्यासोबत आणखीन दोन व्यक्ती असतात, त्याच्यामुळं तो ती वेळ सावरून घेतो. पण त्याला तो मनात थोडासा धसका वाटतो. त्या व्यक्तीचा जो तुटलेला हात असतो तो सुद्धा असा वेगळा त्या स्ट्रेचरवरती ठेवावा लागतो. तिथनं ते त्या व्यक्तीला वॉर्डमध्ये घेऊन जातात आणि डॉक्टर त्याला तिथे मृत घोषित करतात, कारण ऑलरेडीच त्याचं तोंड हे पूर्ण चेपलेलं असतं, एकदम विद्रूप चेहरा झालेला असतो. मनीषला ह्या गोष्टी पाहायची बिलकुल सवय नसते, पण त्याचं काम होतं ते त्याला करणं गरजेचं होतं. रात्र वाढत जाते, त्याच्या मनामध्ये थोडंसं विचित्र विचित्र विचार यायला सुरुवात होते. त्याला थोडं असं मळमळल्यासारखं त्याला वाटायला सुरुवात होते, कारण ह्या गोष्टीची त्याला जास्त सवय नसते. मनीषला थोडं अस्वस्थ वाटत असतं, त्यामुळे त्याच्यासोबत जे दोन व्यक्ती असतात ते त्याला बोलतात की तुला अजून सवय नाहीये, आम्ही बऱ्याच दिवसापासून हे काम करतोय, आम्ही अशा बऱ्याचशा केसेस पाहिल्या, त्याच्यामुळे आम्हाला आता ह्या गोष्टीचं काही वाटत नाही, तुला याची सवय होईल, टेन्शन घेऊ नको. मनीष म्हणतो ठीक आहे. ती रात्रही संपते. सकाळी मनीष घरी येतो. दुसऱ्या दिवशी त्याला दिवसभर अस्वस्थ वाटायला सुरुवात होते. असं भयानक पाहिल्यासारखं त्याला सारखं वारंवार जो मृत व्यक्ती असतो त्याचा चेहरा त्याला समोर दिसायला सुरुवात होते. दिवसभर तो पूर्ण अस्वस्थ. त्याची आई त्याला विचारते की काय झालं, तर तो रात्रीची जी घटना होती ती त्याच्या आईला सांगतो. संध्याकाळ होते, पुन्हा त्याला कामावरती जायचं असतं. संध्याकाळ झाली, पुन्हा मनीष त्याचा आटोपून हॉस्पिटलमध्ये निघतो. हॉस्पिटलमध्ये पोहोचतो आणि त्या दिवशी रोज त्याला जनरल वॉर्डचा चार्ज असायचा. आज त्याला चार्ज मर्च्युरी हाऊस, आपल्या साधारण भाषेत बोलायचं म्हटलं तर डेड बॉडी हाऊस, मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर मुर्दाघर, तिथला त्याला चार्ज मिळतो. कारण जो व्यक्ती त्या ठिकाणी काम करायचा, ती देखभाल करायचा किंवा एखादा मयत झालेला व्यक्ती त्याच्या नातेवाईकांकडं सुपूर्द करायचा, तो काम करणारा व्यक्ती त्या दिवशी कामावरती आलेला नसतो. मनीषला तिथला चार्ज मिळतो. मनीष थोडासा घाबरल्यासारखा होतो. त्यांनी कधीही मुर्दाघरामध्ये जाऊन पाहिलेलं नसतं की तिथलं जे वातावरण आहे की कशा प्रकारचं आहे. फक्त ऐकून होता की ती ठिकाण ते ठिकाण हे भयानक असतं. त्या ठिकाणी सर्व मुर्दे असे विचित्र अवस्थेत पडलेले असतात. पूर्ण जी फरशी असते, जमीन असते, त्या जमिनीवरती पूर्ण रक्ताचा थर पडलेला असतो, कुजट वास येत असतो. हे ऐकूनच आधीच तो अस्वस्थ असतो आणि त्याला चार्ज त्या डेड बॉडी हाऊसचा मिळतो. हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बाजूला असतो, पण नाविलाजाने त्याला तिथं जायचं असतं. तो त्याचे बाकीचं ज्या वस्तू असतात त्या घेतो आणि निघतो. तेवढ्यात त्या जनरल वॉर्डची जी नर्स असते त्याला बोलते, मनीष तू आज पहिल्यांदाच त्या ठिकाणी चाललेला आहे, थोडा सांभाळून, कारण तिथं थोड्याशा विचित्र घटना होतात रात्रीच्या, थोडं सांभाळून, तुला सवय नाही. जो व्यक्ती तिथं नेहमीचा असतो त्याला सर्व गोष्टी माहिती आहेत, की पहिल्यांदा चाललाय, तो ऑलरेडीच घाबरलेला असतो, त्याला या गोष्टीची सवय नसते. आणि काल रात्रीचा ॲक्सिडेंट पाहून, तो विचित्र प्रकारचा ॲक्सिडेंट पाहून तो आधीच अस्वस्थ असतो आणि त्याला दुसऱ्या दिवशी जो रात्रीचा चार्ज मिळतो हा डेड बॉडी हाऊस पाशी मिळतो. मनीषचा मुर्दा घरापासला हा पहिलाच दिवस, म्हणजे त्याची पहिलीच रात्र. त्याला ह्या गोष्टीची कधी सवय नव्हती. त्यांनी कधी या ठिकाणी काम केलेलं नसतं. आधीच तो अस्वस्थ, कारण रात्री आदल्या रात्री त्यांनी एक ॲक्सिडेंट, विचित्र प्रकारचा ॲक्सिडेंट पाहिलेला असतो, त्यामुळे तो आधीच अस्वस्थ असतो. आणि दुसऱ्या रात्री त्याला एक डेड बॉडी हाऊस या ठिकाणी त्याला चार्ज मिळतो. तिथला माणूस त्या दिवशी कामावरती आला नव्हता म्हणून त्याला तिथं जावं लागतं. तो आधीच अस्वस्थ. तिथे जाऊन तो थोडीशी पाहणी करतो, तर त्याला असं समजतं की अरे इथे तर सर्वत्र शांतता आहे, तर कोणी व्यक्तीसुद्धा फिरत नाहीये. कारण त्या हॉस्पिटलच्या बॅक साईडला मर्क्युरी हाऊस असतं, ते डेड बॉडी हाऊस असतं. लाईटही तिथे थोडीशी डीमच. तिथे जातो आणि एक खुर्चीवरती जाऊन बसतो.
थोड्या वेळाने एका मृत माणसाचे नातेवाईक ती डेड बॉडी घ्यायला येतात. डेड बॉडीची ओळख पटवतो आणि त्या लोकांकडे त्यांची डेड बॉडी सुपूर्द करतो आणि तसाच विचार करत बसलेला असतो. आधीच तो भेदरलेला असतो, घाबरलेला असतो, कारण रात्रीच जी गोष्ट त्यांनी पाहिलेली असते ते पाहूनच तो दिवसभर अस्वस्थ असतो आणि अशा टाईममध्ये, अशा वेळेवर त्याला चार्ज देखील त्या भयान परिसरामध्ये मिळतो. तिथं सगळेच मृत लोक आहेत, सगळ्या डेड बॉडी पडलेल्या आहेत. अस्तव्यस्त विचित्र परिस्थितीमध्ये तिथं डेड बॉड्या ठेवलेल्या आहेत. ज्यावेळेस तो आतमध्ये शिरतो त्यावेळेस त्याला त्या त्या डेड बॉडी आहेत ना, त्या अशा विचित्र प्रकारे इकडे तिकडे पडलेल्या, कुणाचा पाय तुटलाय, कुणाचा हात तुटलाय, कुणाचं मुंडकं नाहीये, अशी विचित्र परिस्थितीत ती शरीरं पाहून तो आणखी घाबरतो. तो ऑलरेडीच भिलेला असतो. मध्यरात्र होते, साधारण बारा साडेबारा वाजलेले असतात. अचानक लाईट जाते. आणखीन घाबरतो, लाईट गेलेली आहे. इमर्जन्सी लाईट होती, पण एक साधारण पिवळा बल्ब, त्याच्यात तो परिसर आणखी भयान दिसायला सुरुवात होते. एकदम भयानक शांतता त्या परिसरामध्ये, कोणी येतही नाही आणि जातही नाही. आणि रात्रीची वेळ असल्यामुळे लोकांची वर्दळ नव्हतीच. घाबरलेल्या अवस्थेमध्ये तो तसाच शांत बसून राहतो आणि अचानक खडखड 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 त्याला आवाज यायला सुरुवात होते. कोणतरी पळतंय त्याला भासायला सुरुवात होते. कोणतरी एक भयानक प्रकारचं हसतंय हे त्याला त्याच्या कानावरती अलगद हळूच ऐकायला मिळतं. प्रचंड शांतता. त्याला तिथे सुई जरी पडली ना, त्या सुईचा देखील आवाज येईल अशी शांतता होती. अधूनमधून शिट्टी वाजल्यासारखं त्याला वाटतं. त्याचं काळीज हे धडधड धडधड करायला सुरुवात होते. आधीच घाबरलेला त्याच्या हृदयाचे ठोके हे वाढायला सुरुवात होते, कारण तिथे भयान शांतता असते. तसाच बसून राहतो. थोडा वेळ होतो, तो आवाज बंद होतो. त्याला वाटतं की उंदीर वगैरे असेल, मांजर असेल. तो तसाच बसून राहतो. रात्रीचे साधारण दीड वाजता आणि पुन्हा तोच आवाज.
शिट्टी वाजते, कोणतरी एक भेसूर आवाजामध्ये रडतंय, अचानक कुठून तरी हसण्याचा आवाज येतोय, कोणतरी घाई गडबडीत पळतंय, हे त्याला असं भास व्हायला सुरुवात. तो न राहता दरवाजा उघडतो आणि तिथे पाहतो, त्याला श्वास सुद्धा घेता येत नाही अशी परिस्थिती. कारण आतमध्ये ज्या डेड बॉड्या त्यांनी अशा ठेवलेल्या पाहिलेल्या असतात ना, त्या बॉड्या सर्व तिकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे झालेल्या त्याला दिसतात. कोणीतरी त्याला हलवलंय असं त्याला वाटतं. आणि थोड्याच त्याच्यात एक काळी सावली त्याला त्या भिंतीवरती दिसते, त्या पिवळ्या लाईटमध्ये दिसते. एकदम भेसूर वातावरण झालेलं असतं, पूर्ण शांतता असते, बाहेर कुणी नाहीये, तो फक्त एकटाच. त्याच्या काळजाची धडधड ही वाढायला सुरुवात होते, त्याचा ब्लड प्रेशर एकदम हाय होतो आणि एका कोपऱ्यामध्ये बघतो तर त्याला एक विचित्र चेहरा तिथं दिसतो. तो चेहरा तो त्यांनी आदल्या रात्री ऍक्सिडेंट झालेल्या व्यक्तीचा पाहिलेला असतो. आधीच त्याच्या मनातून तो चेहरा जात नसतो आणि अचानक एका कोपऱ्यामध्ये तो व्यक्ती त्याला उभा आहे त्याला भासतो. तो त्या परिस्थितीमध्ये बाहेर येतो आणि पटकन दरवाजा बंद करतो. बाहेरून ओरडायचा प्रयत्न करतो, पण त्याचा रक्त प्रवाह वाढल्यामुळे त्याच्या तोंडातनं आवाजच निघत नव्हता. तो तसाच त्या खुर्चीवरती शांत बसून राहतो, डोळे झाकतो आणि त्याला श्वास घेता येत नसल्यामुळे श्वास घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्या काळजाचे ठोके ते प्रचंड वाढलेले असतात. थोडा वेळ शांत राहतो आणि अचानक पुन्हा कोणतरी पळतंय, कोणतरी हसतंय, कोणतरी रडतंय, त्याला तो आवाज पुन्हा यायला सुरुवात होते. तो तरी शांत तसाच त्या खुर्चीवरती बसून राहतो आणि अचानक डोळे उघडतो आणि जो व्यक्ती त्याने आतमध्ये पाहिलेला असतो तोच व्यक्ती त्याला त्याच्या डोळ्यासमोर उभा असलेला दिसतो. त्याचा एक हात नाहीये, एक पाय हा असा लटकताना दिसतो, त्याचा पूर्ण चेहरा हा दबलेला त्याला दिसतो. तो ते पाहून तो जमिनीवरती कोसळतो.
कुणालाही खबर नाहीये की मनीष सोबत त्यावेळेस काय घडतंय. कुणालाही माहिती नाहीये की मनीष सो सोबत काय झालेलं आहे. मनीष रात्रभर त्याच परिस्थितीमध्ये, त्याच परिसरामध्ये आणि त्याच भयान वातावरणामध्ये रात्रभर बेशुद्ध पडलेला असतो. रात्रभर मनीष त्याच ठिकाणी मेलेल्या अवस्थेत पडून असतो. तोंडाला त्याच्या फेस आलेला असतो. सकाळ होते आणि मग लोकांना दिसतो की मनीष अशा विचित्र अवस्थेत तिथं पडलेला आहे. मनीषला उचलतात व ते हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्यावेळेस असं समजतं की मनीष हा पॅरलाइज झाला आहे. मनीषचे हात पाय काम करत नाही, मनीषचा मेंदू काम करत नाही, मनीष पूर्ण पॅरलाइज झालाय. मनीषला कुणाला कुठल्या गोष्टी सांगता पण येत नव्हत्या आणि मनीषलाही काही समजत नाही. दोन महिने मनीष त्याच अवस्थेमध्ये होता. मनीषला ना चालता येत होतं ना मनीषला हलता येत होतं. पूर्ण मनीष पॅरलाइज झाला होता. कारण जे त्याच्यासोबत घडलं होतं हे खूप भयानक होतं. मनीषचं पूर्ण जीवन ते बदललेलं होतं. एक कवळा मुलगा फक्त बावीस वर्षाचा, त्या व्यक्तीसोबत असा प्रकार होणे म्हणजे खूप कठीण. मनीष दोन महिने पॅरालाइज अवस्थेमध्ये होता. कुणालाही कुठल्याही गोष्टी सांगू शकत नव्हता. हळूहळू मनीष बरा होतो आणि ह्या गोष्टी त्याच्या घरच्यांना सांगतो. मनीष ते काम सोडून देतो. आज मनीषचं वय जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस वय आहे. मनीष त्यानंतर कधीही त्या हॉस्पिटलमध्ये कामाला गेला नाही. मनीष आज दुसऱ्या प्रकारचं काम करतो. आजही मनीष आहे, पण त्याच्या मनामध्ये जी भीती होती ती आजही कायम तशीच राहिलेली आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भीत राहा.